नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, ज्या पण व्यक्तींनी PM विश्वकर्मासाठी योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर त्यांचे जे ट्रेनिंग सेंटर आहे, तुमच्या आसपासचे जे काही ट्रेनिंग सेंटर आहे ते कुठे आहे, किती किलोमीटर आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच तुम्हाला जे ट्रेनिंग सेंटर आहे ते ट्रेनिंग सेंटर तुम्हाला कशी निवडायची आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर यामध्ये ट्रेनिंग सेंटर निवडणे आणि जे जवळील तुमचे जे ट्रेनिंग सेंटर आहे ते कसे पाहायची, त्याची लिस्ट कशी पाहायची याची आपण आज या व्हिडिओत सविस्तरपणे माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण स्टेप ह्या फॉलो करायच्या आहे. तर तुमच्याकडे जे पण ब्राउझर असेल आणि ही तुम्ही प्रोसेस तुमच्या मोबाईलमधून सुद्धा करू शकता. तर माझ्याकडे मी क्रोम ब्राउझर हे घेतलेलं आहे. त्यानंतर साईट ही व्यवस्थित चालत नसल्यामुळे आपल्याला ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर हा जो 3 नंबरचा ऑप्शन आहे न्यू इन्क्लूड विंडोज, यावर क्लिक करून इथे तुम्हाला हा जो ब्लॅक कलरचा विंडोज आहे हा ओपन होईल. तर तुम्हाला इथे PM Vishwakarma ही साईट ओपन करायची आहे. तर मी इथे PM Vishwakarma search केलेला आहे. PM Vishwakarma search केल्यानंतर इथे लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर सर्वात खाली जो ऑप्शन आहे TP आणि TC log in यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे TP आणि TC log in यावर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला जर तुमच्याकडे CSC ID असेल तर तुम्हाला इथे डिजिटल सेवा कनेक्टेड यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्टेड यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमचा जो पण CSC ID असेल तो CSC ID व्यवस्थितरित्या टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. तर मी इथे कॅप्चा हा फिल करून घेत आहे. त्यानंतर सायनिंग यावर क्लिक करायचं आहे. सायनिंग यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही वेळ प्रतीक्षा करायची आहे. प्रतीक्षा केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे हा डॅशबोर्ड पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या ट्रेनिंग सेंटर आसपासचे ट्रेनिंग सेंटर शोधासाठी तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा डायरेक्टली जर तुम्हाला ट्रेनिंग सेंटरचा ID वगैरे माहीत असेल किंवा नाव असेल माहीत तर तुम्ही इथे डायरेक्टली टाकू शकता, किंवा माहीत नसेल तर तुम्ही इथे तुमचा स्टेट दिलेला आहे, तुमचा डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, तर तुम्हाला इथे माझा स्टेट मी इथे निवडून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे पण डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला इथे सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जे पण आसपासचे ट्रेनिंग सेंटर असेल त्याची लिस्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यासोबतच त्यांचे जे पण ट्रेनिंग सेंटरचे हे आहे, जे ऑनर आहे त्यांचे नंबरसुद्धा इथे पाहायला मिळेल. तुम्ही त्यांच्यावर कॉल करूनसुद्धा तुम्ही विचारू शकता. तर जे पण तुमच्या योग्य वाटत असेल तुम्हाला तिथे भरपूर सारे ट्रेनिंग सेंटर आहे. तुम्ही इथे ट्रेनिंग सेंटर नेक्स्ट नेक्स्ट करून भरपूर सारे ट्रेनिंग सेंटर हे बघू शकता.
तर इथे भरपूर सारे पेजेस दिलेले आहे, तुम्ही इथे पेजेस नेक्स्ट करू शकता. त्यानंतर बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर इंटरेस्टेड कॅन्डिडेट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ट्रेनिंग सेंटर कसे निवडायचे हे आपण पाहणार आहे. तर इथे तुम्हाला इंटरेस्टेड कॅन्डिडेट म्हणूनच तुमचे ट्रेनिंग सेंटर हे निवडता येईल. इथे दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. इथे एक इंटरेस्टेड कॅन्डिडेट आणि एक अप्रुव्हल कॅन्डिडेट. तर ज्यांचे ट्रेनिंग कंप्लीट झालेलं आहे त्यांचे तुम्हाला इथे नाव पाहायला मिळेल, कुठून ट्रेनिंग सेंटर झालेलं आहे, त्यांचं कुठून झालेलं आहे ते जर तुम्हाला पाहायचं आहे तर तुम्ही अप्रुव्हल यावर क्लिक करू शकता. आणि यावर अप्रुव्हल कॅन्डिडेट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला त्यांचे एखादं नाव तुम्ही सिलेक्ट करून जर जे पण तुमच्या जे ओळखीचे व्यक्ती असेल त्यांचे नाव सिलेक्ट करून तुम्ही त्यांचे ट्रेनिंग कुठून झालेलं आहे, काय झालेलं आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुन्हा जर तुम्हाला इथे तुमच्या आसपासचे ट्रेनिंग जे ज्या लोकांनी ट्रेनिंग कंप्लीट केलेलं आहे त्यांची लिस्ट पाहायची असेल तर तुम्ही इथे बघू शकता. त्यांचं तुम्हाला डिस्ट्रिक्ट, त्यांचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे तुम्हाला जर एखादा ट्रेड्स वाईज जर तुम्हाला सिलेक्ट करायचं, जसं आता मला टेलरसाठी निवडायचं तर मी ते टेलरसाठी सुद्धा बघू शकतो. जर तुम्हाला ऑल ट्रेडचे जर बघायचे असेल तर तुम्ही ऑल ट्रेडचे सुद्धा बघू शकता. तर इथे तुमच्या आसपासचे तर जे काही नाव, माझं आता नागपूर असल्यामुळे इथे नागपूरचे जे काही ट्रेनिंग सेंटर आहे ते शोधलेले आहे. इथे तुम्ही तुमचा CSC ID टाकूनसुद्धा सर्च करू शकता. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे नेक्स्ट नेक्स्ट करून तुम्ही भरपूर सारे, तर इथे ॲडवर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता यांचे ट्रेनिंग सेंटर झालेलं आहे. ते इथे शो होत नाही, आपण एखादा आणखी दुसरं बघून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला बॅक येऊन घ्यायचं आहे. तर इथे पुन्हा बॅक यायचं आहे आणि इथे तुम्हाला जे पण कॅन्डिडेट असेल त्यांचं नाव येईल. तर तुम्हाला इथे आधी पूर्ण साईट हे होऊ द्यायची आहे आणि इथे तुम्ही अप्रुव्हल कॅन्डिडेट यावर क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्हाला जे पण एखाद्याचे नाव जर तुम्हाला इथे बघायचे असेल की यांनी ट्रेनिंग कुठून केलेली आहे तर त्यासाठी तुम्हाला इथे या तीन डॉटेडवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू टू कॅन्डिडेट डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता त्यांचं इथे ट्रेनिंग ID आलेला आहे, त्यानंतर ट्रेनिंग सेंटरचं नाव आलेलं आहे, त्यानंतर ऑनरचं नावसुद्धा आलेलं आहे, त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आलेला आहे. तर तुमचे जे पण तुम्हाला वाटत असेल की यांनी जिथून ट्रेनिंग केला तिथूनच आपण करायला पाहिजे, तर आधी तुम्ही त्यांचे जे नाव आहे ते अप्रुव्हल कॅन्डिडेटमध्ये बघून तिथून तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आपल्याला आता ट्रेनिंग सेंटर त्यांचे मिळालेले आहे. तर तुम्हाला इथे आता आपण इंटरेस्टेड कॅन्डिडेट यावर क्लिक करायचं आहे. इंटरेस्टेड कॅन्डिडेट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लिस्ट शो होईल, त्यामध्ये तुमचे नाव असलेले पाहिजे, त्यामध्ये तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रुव्हल झालेला पाहिजे. तर तुमचं जर अप्रुव्हल झाले असेल, जसं ग्रामपंचायत लेवल, पंचायत समिती यामधून जर तुम्हाला अप्रुव्हल मिळाले असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये शो होईल. जर तुम्हाला इथे तुमचा CSC ID असेल, ज्या पण CSC IDतून तुम्ही फॉर्म भरला आहे ती डायरेक्टली तुम्ही इथे सर्च करून आणि तुमचं स्टेट आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करूनसुद्धा करू शकता. तर तुमचा जो पण CSC ID असेल, ज्या पण CSC IDतून तुम्ही फॉर्म भरला असेल ती CSC ID तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर जे पण तुमचं ट्रेड आहे ते तुम्ही ट्रेड वाईज सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला ऑल ट्रेडचे बघायचे असेल तर ऑल ट्रेडचे सुद्धा बघू शकता.
त्यानंतर तुम्हाला इथे CSC ID जर असेल तुमच्या, ज्या पण CSC IDतून तुम्हाला बघायचं असेल, ज्या पण CSC IDतून तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते CSC ID directly टाकू शकता. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करून जे काही तुमच्या आसपास असेल तर तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला इथे भरपूर साऱ्या लिस्टेड आहे. इथे नेक्स्ट नेक्स्ट करून तुम्हाला भरपूर सारे नाव पाहायला मिळेल. तर तुमचं जे पण नाव असेल ते तुम्हाला इथे शोधायचं आहे. तर इथे मला नाव मिळालेलं आहे. जर तुम्हाला नाव मिळालं असेल तर तुमचं व्यवस्थितरित्या जे पण नाव असेल ते एक सिलेक्ट करायचं आहे. तर इथे भरपूर सारे लिस्ट आहे, लक्षात द्या. इथे जे नंबरिंग आहे ते नंबरिंग तुम्हाला इथे नेक्स्ट नेक्स्ट करून तुमचं नाव शोधायचं आहे. जर तुमचं नाव यामध्ये लिस्टमध्ये आलेलं असेल, जर तुम्हाला इथे सापडत नसेल तर तुम्ही इथे डायरेक्टली CSC ID टाकूनसुद्धा सर्च करू शकता. त्यानंतर यावर 3 डॉटेडवर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, या 3 डॉटेडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड सेंटर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे पण येतात इथे तुम्हाला ट्रेनिंग सेंटरची इथे नाव दाखवलेलं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे ट्रेनिंग सेंटर सिलेक्ट करायचं आहे आणि ॲड परफॉर्मन्स यावर क्लिक करायचं आहे. तर मी ते ॲड परफॉर्मन्स यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पुन्हा जर तुम्हाला दुसरे ट्रेनिंग सेंटर आणखी निवडायचं असेल तर तुम्ही यावर multiple account multiple training centre हे निवडू शकता. जर तुम्हाला पुन्हा दुसरं निवडायचं असेल तर तुम्हाला जे पण ट्रेनिंग सेंटर आता तुमचं जे पण स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पण डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या जे काही आसपासचे जे ट्रेनिंग सेंटर असेल ते तुम्हाला इथे लिस्ट शो होतील, ते तुम्हाला आपला वेट करायचा आहे. आणि तुम्हाला जे पण ट्रेनिंग सेंटर असेल आसपास तर तुम्ही मल्टिपल यामध्ये आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मल्टिपल जे ट्रेनिंग सेंटर आहे ते निवडू शकता आणि त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा घेऊ शकता. त्यावर तुम्ही कॉल करून त्यांची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं training centre multiple training centre हे निवडायचे आहे. जर तुम्हाला मल्टिपल त्यानंतर सबमिट या बटन क्लिक करायचं आहे, तर मला इथे एकच ट्रेनिंग सेंटर निवडायचं आहे. जर तुम्हाला 1 ते 2 निवडायचे असेल, मला कन्फर्मली माहीत असल्यामुळे मी ट्रेनिंग सेंटर माझे जे कॅन्डिडेट आहे त्यांनी ऑलरेडी इथून ट्रेनिंग सेंटर कंप्लीट केलेलं आहे, त्यामुळे मी एकच ट्रेनिंग सेंटर निवडणार आहे. जर तुम्हाला मल्टिपल निवडायचं असेल तर तुम्ही मल्टिपल ट्रेनिंग सेंटर हे निवडू शकता. त्यानंतर ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे ॲड करायचे आहे. जर तुम्हाला आणखी निवडायचं असेल तुम्ही आणखीसुद्धा निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमचं ट्रेनिंग सेंटर हे आपण आता 2 ट्रेनिंग सेंटर हे निवडलेले आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो पण मोबाईल नंबर असेल, ज्या पण मोबाईलनं तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्यावर एक OTP येईल. तर जो पण कॅन्डिडेटचा मोबाईल असेल तो जो आपण फॉर्मला दिलेला आहे त्यावर एक OTP येईल. त्यावर OTP येईल, तो OTP टाकायचा आहे तुम्हाला. 6 डिजिट OTP येईल, तो टाकून तुम्हाला ऑथेंटिकेशन यावर क्लिक करून तुमचा जो फॉर्म आहे तो ट्रेनिंग सेंटर तुमचे सिलेक्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ट्रेनिंग सेंटर हे निवडायचे आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC महा ई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी.